नंदुरबार जिल्ह्यातील सतत होणारे स्थलांतराचे प्रमाण रोखण्यासाठी आमदार राजेश पाडवी हे गेल्या कित्येक महिन्यांपासून प्रयत्नशील होते. पावसाळी अधिवेशनादरम्यान हा मुद्दा आमदार राजेश पाडवी यांनी उचलून धरल्यामुळे अखेर या प्रयत्नांना यश मिळालं व मंत्री महोदयांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेत जिल्ह्यातील उद्योगवाढीस दोन हजार कोटी रुपये गुंतवणुकीचं आश्वासन मिळाले. आमदार हे जिल्ह्यासाठी नेहमी आरोग्य सुविधा असेल, रोड रस्ते, गटारी, विद्युत असे विविध कामे झपाट्यानं करत आहेत. त्याचबरोबर आता हा निधी मिळाल्यास जिल्ह्यातील रोजगारासाठी होणारे स्थलांतर थांबेल व मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होऊन जिल्ह्याचा कायापालट होणार. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
अध्यक्ष महोदय, माझी खास करून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तळोदा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्या ठिकाणी उद्योगधंदे किंवा mini M I D C तरी उभारावी, जेणेकरून स्थलांतराचे प्रमाण कमी होईल. आत्ताच्या वर्षी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे, ते थांबण्यासाठी मदत होईल, अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
प्रश्न घ्या पाडवी साहेब.
धन्यवाद.
आणि आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील जवळजवळ दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. पाचशे कोटी रुपयाची ऑलरेडी तिथं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. गुजरात सुरतमधले टेक्स्टाईलचे प्रकल्प जे आहेत हे नंदुरबारमध्ये यायची प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि त्याच्यातनंच दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे.